नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. तर मी आहे नीलम आणि तुम्ही बघत आहात Nilam art and vlog. तर इकडे काय चाललं आहे आणि हे तुम्ही काय दाखवताय असं म्हणत असाल तर आमची साफसफाई चाललेलीच आहे. गेल्या संडेला ही साफसफाई करायची होती पण ते राहून गेलं. परत ह्या संडे आम्ही काढलेला आहे ही गॅलरी साफ करण्यासाठी. आता मागच्या एका लास्ट ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, मी यातली जी झाडं सुकली होती ती मी काढून टाकली होती. फक्त खालची जी फरशी आहे ती पाणी मारून साफ करायची होती. तर ते काम मी आहोंच्याकडे सोपवलं होतं, कारण मला स्वयंपाक बनवायचा होता आणि आहो करत होते. पण ते त्यांचं असं म्हणणं होतं की मी जे काम करते तू तू व्हिडिओमध्ये घ्यायचं नाही आणि ते दाखवायचं नाही. आता मला सांगा, आपल्याच घरात काम करायला काय लाजायचं आणि ते दाखवलं तर काय बिघडतं? तुमच्याशी इन्स्पायर होऊन दुसरा एखादा नवरा आपल्या बायकोला मदत केली तर हे चांगलंच होईल ना, म्हणून मी दाखवते. माझा नवरा मला मदत करतो ते. तर इकडे आम्ही बाहेरचे जे हॉलमध्ये सगळा पसारा होता तो आतमध्ये ठेवलेला आहे हॉलमध्ये आणि बाहेर साफसफाई चालू आहे. पाणी टाकून घासून आम्ही गॅलरी साफ करतोय. आता जरी आम्ही भाड्यानं राहत असलो तरी आम्ही भाड्यानं राहतोय असं कधीच मानत नाही. आमचं घर स्वतःचंच आहे असं समजून आम्ही स्वच्छता घरामध्ये करतो. तर आता आम्ही जाऊया किचनमध्ये. तर आज आणले सुरमई आणि बोंबील. आता म्हणाल मार्गशीर्ष आहे आणि काय दाखवते सुरमई आणि बोंबील. तर हे सगळे व्हिडिओ आहेत ते जुने आहेत. मला वेळ झाला आहे, मी टाकलेले नाही आहेत, थोडेसे एक लेटनी व्हिडिओ येत आहेत माझे म्हणून. तर सुरमईमधली काही सुरमईचे भाग मी ठेवून देणार आहे फ्रीजमध्ये आणि बोंबील जे आहेत बोंबील आणि थोडे सुरमई फ्राय करणार आहे. ते बघा इकडे जे सुरमई आहे ती बाजूला काढून ठेवले आणि इकडे बोंबील पण कट करून स्वच्छ करून त्याच्यामधून काप करून घेतला आहे. बोंबीलचं कालवण करायचं आहे, त्याचेही तुकडे करून बाजूला करून ठेवलेत. आता ह्याच्यावरती मी लिंबू आहे तो पिळून घेते. तर कोणी च ल चिंचेचा कोळ घालतं, कुणी आमसूल टाकतं, मी लिंबू टाकते. काहीही टाकलं तरी चालेल, फक्त आंबट एखादी वस्तू यामध्ये टाकायची ज्यामुळे त्याचा जो फंगस वास असतो ना फिशचा तो निघून जातो. तर यामध्ये मी मसाले घालते, थोडीशी आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे बरं का, त्यावरती हळद, थोडंसं काश्मीर रेड चिली पावडर ज्याचा कलर सुंदर आला पाहिजे, आणि मग घरगुती मसाला पण टाकायचा ज्याने तिखट होतं थोडंसं, आपल्याला थोडं तिखट लागतं ना त्यामुळे थोडंसं तिखट होतं. आणि त्यावरती घालायचं आहे मीठ, जेणेकरून आपल्याला ते चव लागलं पाहिजे. त्यामुळे मी असं सगळं ह्या मसाले याला लावले आणि एक दहा ते पंधरा मिनटासाठी असंच ठेवून दिलं. तर हे मसाल्यांना मसाले चांगले फिशच्या तुकड्यांना छान लावून घ्यायचे. सुरमईला लावताना जरा अलगद लावायचे, कारण सुरमई खूप नाजूक असा फिश आहे जो लगेच तुटू शकतो, त्यामुळे त्याला लावताना थोडंसं अलगद लावून घ्यायचं. तिकडे मसाले लावून घेतलेत, आता ठेवून देते.
आता बनवूया मस्त असं कालवण, ते पण बोंबलाचं. त्यासाठी इथे तेल टाकलं आहे, तेलामध्ये लसूण टाकलं आहे, लसणामध्ये थोडीशी लाल तिखट टाकले, कारण रस्सा मस्त झणझणीत दिसला पाहिजे ना, कारण तेलात चटणी टाकली ना त्याचा कलर सुंदर येतो. आणि इकडे मी घातला आहे तो हा मसाला जो आम्ही वाटण बनवून ठेवतो ना, कांदा खोबऱ्याचं, जे आपल्या मटण मस मटणामध्ये वगैरे आपण चिकनमध्ये वापरतो कोल्हापुरी लोकं, ते आहे माझ्याकडे शिल्लक होतं, ते मी यामध्ये वापरलेलं आहे. तर आता ह्यालाही चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. हे तेल सुटेपर्यंत छान भाजलं की यामध्ये घालायचे हळद, धना जिरा पावडर आणि थोडंसं मीठ. हे सगळे मसाले नाही घातले तरी चालतात, कारण आपली जी कोल्हापुरी लाल तिखट असतं त्यामध्ये सगळ्या प्रकारचे मसाले असतात, त्यामुळे नाही घातलं तरी चालतं, पण आपल्याला व्हिडिओ दाखवायचा आहे ना, त्यामुळे मी टाकते थोडं थोडं. आता यामध्ये घातले थोडंसं मीठ आणि ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये घालायचं पाणी. पाणी तुम्ही गरम वापरू शकता, जेणेकरून जी आपली ग्रेव्ही आहे ती छान कलरफुल होईल. पण मी आत्ता साधंच पाणी घातलेलं आहे, कल गरम केलेलं पाणी माझ्याकडे नव्हतं म्हणून. तर यामध्ये घालायचे आंबटपणा येण्यासाठी आमसूल आणि ते ठेवून द्यायचं. कॅमेराची जे हे आहे काय म्हणतात त्याला फ्रेम, ती बदलायला माझं विसरलं आणि मग रेशो त्याचा जो असा उभा राहिला. तर यामध्ये मी करते ते मी चपातीचं पीठ मळून ठेवले, इकडे ते फिशला लावायला खोबरं सॉरी रव्या आणि तांदळाचं पीठ करत होते, तेवढ्यात निशांकमध्ये आला. त्याचं नाक गळते, कारण गावाकडून आलो आहे ना थंडीतनं गरमीमध्ये, त्यामुळे थोडं नाक गळते, ते पुस <laughs> पुसायलाच पाहिजे आईला. <laughs> आयांना मल्टीटास्किंग करावं लागतं, प्रत्येक आई समजून घेऊ शकते, ज्यांच्या घरी लहान बाळ आहे ना ती आई. ते मध्ये मध्ये येत होता, सगळं भांडी काढत होता. तर इकडे मी मस्त आपल्या रश्श्याला छान हे आले, उकळी आले, त्यामध्ये बोंबील सोडले होते आणि ते बाजूला ठेवून दिलं. दुसरा तवा ठेवला आहे, त्याच्यावरती ही जे आपले फिशचे तुकडे आहेत ते ते रव्यामध्ये आणि तांदळाच्या पिठामध्ये चांगलं कोट करते आणि तेही तेलामध्ये सोडून देते, जेणेकरून ते भाजून होते. आता इकडे माझे सगळे पीस आहेत ते एकाच तव्यामध्ये मी टाकलेले आहेत आणि फ्राय करून घेते. चला इकडे सुरमई फ्राय करत करत चपातीच्या गोळे करून घेऊया, म्हणजे एका दगडात दोन पक्षी मारायलाच पाहिजेत हो, पर्याय नसतो आपल्याकडे, त्यामुळं करायचं डबल कामं. ही बघा सुरमई मस्त फ्राय झालेली आहे, बोंबील पण कुरकुरीत फ्राय केलेला आहे आणि याचा शॉर्ट व्हिडिओ लवकरच येतो.
बेबी, निशांकची बेबी आहे.
बेबी.
हा बेबी बेबी बेबीला गाणं बोल, गाणं बोल बेबीचं. असं तो जोजो कर म्हणा तिला, बेबीला जोजो कर. गाई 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 गोट्या ते बेबी बेबी रडलं की रे ते, उचल.
नाही, तुम्ही तर बघितला असेल निशांक बाबूला कसा झोपवतोय. आणि फिश ही तुम्ही म्हणाला आत्ता मार्गशीर्ष चालू आहे आणि कुठे तुम्ही फिश आणले, हे व्हिडिओ जे आहे ते मार्गशीर्षच्या आधीचे आहेत. मार्गशीर्षमध्ये आम्ही नॉनव्हेज आणलेलं नाही आहे. आणि मार्गशीर्ष पहिला गुरुवार येईल व्हिडिओ. आम्ही नंदुबाईकडे गेलो होतो, तो व्हिडिओ येईल थोड्या वेळाने. अजून दोन तीन व्हिडिओ पेंडिंग आहेत. बंदे तरी केकच्या भरपूर ऑर्डर होता. बॅकग्राऊंडला तुम्हाला आवाज येतोय कारण निशांक तिकडे त्याची गाणी लावून बसलेला आहे. आणि आता तो बाळांना खेळवायला लागलाय, छोट्या छोट्या गोष्टी त्याला समजायला लागलेत. खरंच खूप गोड झालाय. त्याला ना छोटंसं एक बाहुली दिली, त्या बाहुलीला झोपवणं म्हणजे ज जसं मी त्याला झोपवते की बाबू जोजो कर, बाबू हे कर, बाबू हे खा, तर सेम पी तो त्या बाहुलीसोबत करायला लागतो आणि सेम करतोही. म्हणजे त्या बाळाला जोजो म्हणणार, त्याला ममम खा म्हणणार, त्याला असं म्हणजे किती लवकर पटापट मुलं ही गोष्टी कॅप्चर करतात बघा. आपण त्यांना फक्त सांगायची गरज असते की आपण जसं त्यांच्याशी वागतो तसं ती मुलं त्या आपल्या खेळण्यांशी वागत असतात. म्हणजे ती लवकर आपल्या गोष्टी कॅप्चर करतात. आणि निधी अशीच करायची. मग ज्यावेळेला निधी निशांकच्या एजची होती त्यावेळेला मी तिला बेबी सिटिंगला ठेवून जायचे, जॉबला जायचे. तर त्यावेळेला निधी काय करायची, तिथे ज्या आजी करायच्या ना निधीला झोपताना बाळा झोप झोप, ते त्यांच्यासोबत अजून एक लहान बाळ होतं बेबी सेटिंगमध्ये. मला वाटतं एक सहा महिन्याची की सात महिन्याची मुलगी होती जी निधी सोबतच त्या बेबी सेटिंगमध्ये होती. आणि त्या मुलीला जशी ती आजी करायची, म्हणजे एक आ, ज्या आया होती, आ, म्हणजे निधीला सांभाळणारी ज्या आई होती ती आणि तिची मुलगी बेबी सेटिंग सुरू चालवायचे ते. आणि जसं ते आई त्या बाळासाठी करायचे ना सेम तसंच ती निधी खेळण्याचं. माझ्याकडे व्हिडिओ होता तो, आता मला बघावं लागेल कुठे आहे, पण सेम तसं करायची. म्हणजे तिला झोपवणं, तिला भरवणं, तिला खा म्हणणं, सेम जसं त्या करायच्या तसं ती घरी करायची. तसंच आता हाही करतो. म्हणजे हे एज असं असतं ते बा बा बारीक सारीक गोष्टींना ऑब्झर्व करतात आणि तेच आपल्या खेळण्यांच्या बरोबर किंवा आपल्या लाईफमध्ये आणण्याचा प्रयत्न करत असतात. सो लहान मुलांच्यापासून खरंच ह्या वयात तरी सांभाळून राहायला पाहिजे. <laughs> बऱ्याचशा अशा गोष्टी आपल्या घरातल्या असतात ज्या मुलांच्या समोर येणं चुकीचं आहे मला तरी वाटतं. सो तुम्ही त्या टाळण्याचा प्रयत्न करायचा. आपण टाळण्याचा नक्कीच प्रयत्न करतो, पण शेवटी घरात असतो आपण, त्यामुळे काही गोष्टी त्यांच्यासमोर घडतात, होतात आणि मग त्याचा परिणाम मुलांच्यावर होत असतो. बरं, असो जे आहे ते आहे. आपण आपल्या मुलांच्यावर सं कसे संस्कार करतो किंवा आपण मुलांना किती वेळ देतो याच्यावरती मुलं आप काय घ्यायचं. तर एक सेम थिंग म्हणजे एक गोष्ट मी जी अनुभवली ती मी तुम्हाला सांगते. मुलांना जे आपण खाऊ देतो, घरचा खाऊ म्हणजे आपण घरी जे बनवतो ते देतो ना, त्यावेळेला ती मुलं खायला कंटाळा करतात. पण तेच तुम्ही बाहेरचे चिप्स द्या, बाहेरचे कोल्ड्रिंक्स द्या, त्यांची चव पण त्यांनी बघितलेली नसते, आधी त्यांनी ते खाल्लेलं प्यायलेलं पण नसतं, तरी ती गोष्ट त्यांना आवडते. म्हणजे चुकीच्या गोष्टी मुलं लवकर ऑब्झर्व करतात चांगल्या गोष्टी करण्यापेक्षा. म्हणजे आता निशांकला दूध पाजवायला गेलं तो अजिबात पित नाही, पण कोल्ड्रिंक कुठेही दिसू देत त्याचं चालू असतं, मला द्या मला द्या मला द्या. त्यामुळे मुलांच्यापासून काही गोष्टी थांबवणं किंवा लांबवणं किंवा त्यांच्यासमोर घेऊनच न येणं हा पर्याय. पण कधी ना कधी त्या त्यांच्यासमोर येणारच आहेत. म्हणजे सृष्टीचा फेरा इतका गोलगोल आहे की कधी ना कधी त्या सगळ्या गोष्टींशी त्यांना सामोरं जायचंच आहे. पण तोपर्यंत द्यायचं नाही जोपर्यंत त्यांना कोण काय चांगलं आणि काय वाईट याची समज होत नाही तोपर्यंत, असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा आणि मस्त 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 खा. बाय.